महाराज की जय.
नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तन्नमामि. शुक्लां ब्रह्मविचारसारपरमां माध्यां जगद्व्यापिनीं वीणापुस्तकधारिणीं वयदा जाठ्यान्धकारापहां हस्ते स्फटिकमालिकां विदधतीं पद्मासने संस्थिता वन्दे तां परमेश्वरीं भगवती बुद्धिप्रदां शारदा. ओम नमः पार्वती
पार्वतीपते हर हर महादेव.
गोपाल
बालकृष्ण भगवान की जय.
श्री गुरुदेव दत्त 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 निरंजन सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज बजरंग बली की जय.
दत्त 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 अलख निरंजन गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय. बली की जय.
निवृत्तीनाथ महाराज
निवृत्तीनाथ
महाराज की जय.
की, भगवान
सर्वाईश्वर
भगवान की जय.
की, हनुमान
संकटमोचन
हनुमान की जय.
की, भगवान की जय, भगवान की जय, की जय.
महामृत्युंजय गौरी शंकर भगवान गंगा मैया जय, नर्मदा मैया.
मैया की जय.
हर हर महादेव शंभो.
काशी विश्वनाथ गंगे हर हर महादेव
महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
काशी विश्वनाथ गंगे
काशी विश्वनाथ गंगे.
काशी अमरनाथ गंगे
काशी अमरनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे हर हर
ओ काशी
विश्वनाथ गंगे.
बृहत्साम तथा साम्यां गायत्री छंदसामहं मासानां
छंदसामहं मार्गशीर्षोऽहं ऋतूनां कुसुमाकर
ऋतूनां वेदाचिया सामा आत बृहत्साम ये प्रियोत्तमा ते मी म्हणे रमा प्राणेश्वरो.
तुम्ही ते छंद माझे
गायत्री छंद जे म्हणिजे ते सकळा छंदा माझी माझे स्वरूपे जाणिजे निभ्रांत तुवा.
माझे माझे
माणसा तू मार्गशिरो तो मी म्हणे शारंगधरो ऋतु माझी कुसुमा वसंत तुम्ही.
श्रू तो मी म्हणे धरू ऋतू कुसुमा करू वसंत तो मी.
बोल हरी
बोल हरी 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 बोल केशव माधव गोविंद
बोल हरी बोल हरी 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 बोल केशव माधव गोविंद बोल.
हरी बोल हरी बोल हरी बोल हरी बोल
हरी बोल हरी बोल हरी बोल हरी बोल.
बोल हरी बोल हरी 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 बोल केशव माधव गोविंद बोल हरी बोल हरी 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 बोल केशव माधव गोविंद बोल.
शिवस्वरूप सद्गुरू जनार्दन स्वामी गुरुमाऊलीच्या कृपेने भगवान आशुतोष महामृत्युंजय सर्वाईश्वराच्या भगवान गौरी शंकर महादेवाच्या कृपेने श्री गौरी शंकर महादेव मंदिराच्या मूर्ती प्राण प्रतिष्ठा वर्धापन दिनानिमित्त आणि भगवान श्री सद्गुरू जनार्दन स्वामी गुरुमाऊलीच्या मूर्ती प्राण प्रतिष्ठा वर्धापन दिनानिमित्त चाललेल्या भव्य दिव्य अनुष्ठानासाठी आलेल्या सर्व अनुष्ठानार्थी गुरुबंधूंना, ज्येष्ठ वरिष्ठांना, श्रमदान करणाऱ्यांना, सेवाधाऱ्यांना, महिला मंडळांना, बालगोपालांना, बालकन्यांना, सर्वांना आणि सर्वांना माधवगिरी बाबाचा व्यासपीठावरून नमस्कार आहे. जय जनार्दन आहे. भे भगवान श्री महेशगिरीजी महाराज श्री राघवगिरीजी महाराज या भागामध्ये सद्गुरू जनार्दन स्वामींचं कार्य मोठ्या उत्साहानं आणि प्रेमानं करतायत. देव हीच न्यायचं असतं. प्रेम धुंड जावे प्रेमी मिला न कोई, जब प्रेम का प्रेमी मिलाया तो रूप में रूप समाया. अर्थ वेगळा घेऊ नका. याचा अर्थ असा आहे की साधू संत कोणी द्वेष करणार असेल त्याच्यावर सुद्धा प्रेम करतात. हे साधूचं मुख्य लक्षण आहे. ह्या भागामध्ये अशा प्रकारचं सद्गुरू जनार्दन स्वामींचं कार्य करणारे ही मंडळी आहे. बेग भगवान कोणी पाहत असतील त्यांना ओम नमो नारायण आहे. हरिभक्तपरायण मंडळीमध्ये श्री ईश्वर महाराज, श्री ज्ञानेश्वर महाराज, कोणी हरिभक्तपरायण मंडळी पाहत असतील त्यांना जय हरी, जय जनार्दन, रामकृष्ण हरी. प्रक्षेपण करणारे मुळे अण्णा आहेत, नंदुभाऊ आहेत, सुभाष आहे, मंगेश आहे, दिलीपराव आहे, विकास आहे, सर्व मंडळी आणि वराग्नी आहे आपल्या रमेश भाऊचा मुलगा. चांगल्या प्रकारचं प्रक्षेपण करतायत. या विज्ञान युगामध्ये लहान लहान मुलांनाही चांगलं हे शिक्षणाचीच पुढं आवश्यकता आहे. सरकारचं धोरण आहे की कॅशलेस अर्थव्यवस्था. आता ते थोडंसं का अवघड आहे खेड्यापाड्यामध्ये, पण सगळं सगळं मोबाईलवरच व्यवहार सगळा. कॅशलेस म्हणजे पैसे नाहीच वापरायचे, सगळं ऑनलाईनच. धोरण चांगलं आहे, परदेशात आहे. अर्थात त्याच्यामुळं सायबर कॅफे खूप होऊन राहिलेत, त्याची पण दक्षता घेतली पाहिजे. दररोज ॲडव्हर्टाईज येते, सी बी आय सांगते की दक्ष राहा. दररोज आपलं जर खातं मोठं असेल तुमचं तर दररोज तुम्ही चेक केलं पाहिजे. आता संस्थेचे खाते असतात मोठमोठे, तर आपल्याला बाबाजीने त्याच्यातलं शिक्षण दिल्यामुळं तीच आपली सेवा समजायची. शिकलेल्या लोकांसाठी पुढं शिक्षणाची फार आवश्यकता आहे महाराज, शिकलंच पाहिजे. आणि म्हणून कोणत्याही क्षेत्रामध्ये गुरुजी उकाडे साहेब शिक्षणाशिवाय पर्याय नाही पुढं. म्हणून द्या हो, लहान लहान लेकरं आहे, शाळेत जायचं आता जीवावर येतं, शाळेत जात नाही. शेळ्या वळायच्या का? शेळ्या पण नाही राहिल्या.
म्हणून देव शिक्षण हा तिसरा डोळा आहे. शिक्षणाशिवाय गती नाही, गतीशिवाय प्रगती नाही आणि प्रगतीशिवाय सुख नाही. महात्मा ज्योतिबा फुले. आणि म्हणून द्या जसं ते शिक्षण महत्त्वाचं आहे तसं हा संस्काराचं शिक्षण सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि ते संस्काराचं शिक्षण एक तर संताकडे गेल्यानंतर मिळतं, एक तर चांगल्या ग्रंथाचं अध्ययन केल्यानंतर मिळतं, आणि तुमच्या तुम्ही ज्या संप्रदायामध्ये याल त्या संप्रदायामध्ये मिळतं. आणि म्हणून या अनुष्ठान म्हणजे ज्ञानाचं शिबिर आहे. गुरुजी सांगतायत, उखारडे साहेब सांगतायत, आमचे महात्मा मंडळी सांगतायत. आमच्याकडं पण मोठमोठे शिबिर होतात, योगाचे होतात, सगळ्या क्षेत्राचे, शासकीय क्षेत्रातले होतात. शिबिरामधून सगळ्याच प्रकारचं शिक्षण दिलं जातं. शेतीचं होतात, मुलाच्या अकॅडमीचे होतात, कोणत्याही प्रकारचं शिक्षण शिबिर, त्यामध्ये जी माहिती मिळते ती काळजीपूर्वक आहे की किती मुलं दरवर्षी दोन तीन मुलं तरी पोलीस खात्यात जातात, दोन तीन मुलं तरी मिलिटरीमध्ये जातात. किती चांगलं आहे, किती उपकार आहे जनार्दन स्वामीचे देव. म्हणून विद्यार्थी जास्त आहेत त्यांच्यासाठी सांगतो की देव शिकलं पाहिजे, शिक्षणाशिवाय पर्याय नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा म्हणायचे का तुम्ही शिका, तुम्ही स्वतःला हीन समजू नका, शिक्षणाने तुमची हीनता निघून जाईल. काय वाक्य आहे महाराज, त्यावेळची परिस्थिती तशी होती. शिक्षण घेतलं की तुमची हीनता निघून जाईल, तुम्हाला समाज आपोआप जवळ करील. आज भारतरत्न म्हणजे सोपी गोष्ट आहे, ते मिळालं. आणि म्हणून द्या हो, माझ्या हात जोडून विनंती, लहान लहान मुलं आहेत, शाळेत जाताना रडतात, धाक वाढतो. आजच्या गोष्टींना आज जरी तुम्हाला दुःख वाटत असलं पण उद्या सुख आहे. म्हणून शिक्षणाच्या बाबतीत बोललंच पाहिजे. शिक्षण घेतल्याशिवाय या कोणत्याही क्षेत्रात, धार्मिक क्षेत्रात सुद्धा शिक्षणाची आवश्यकता आहे. आणि म्हणून द्या हो, शिक्षण घ्यायचं असेल, बुद्धी प्रगल्भ करायची असेल तर भगवती सरस्वतीची उपासना केली पाहिजे. धनधान्य पाहिजे असेल तर भगवती लक्ष्मीची उपासना केली पाहिजे. धनधान्याचं आणि विद्येचं रक्षण करण्यासाठी महाकालीचं स्मरण केलं पाहिजे, तिची पूजा केली पाहिजे. आणि हे सर्व करताना शरीर शुद्ध पाहिजे. आंघोळ केलेली नाही आहे, झोप झालेली नाही आहे, कसं काय अभ्यास होईल? रात्रीचं जागरण आहे, अभ्यासाला बैस कसं बसेल? हे प्राकृतिक नियम आहे. आणि प्रकृती स्वस्थासाठी.